AWAZ कसमादेचा.
वन विभागाचा, वन विभागाचा, वन विभागाचा. आम्हाला पाणी, आम्हाला पाणी.
साहेब एक दिवसही हजर नाही. अधिकारी सांगतात काल येऊन गेले, काल मी फोन केलेला राहतो, ते आलेलेच नसतात. आता सुद्धा म्हणजे मी 8 दिवसापासून फॉलोअप घेतोय, ते मला म्हणे सोमवारी येईल म्हणे. सोमवारी आज अधिकारी इथं हजर नाही. मी सकाळी 11 वाजेपासून आलेलो आहे. त्यांना सर्वसामान्य लोकांच्या म्हणजे सर्वसामान्य लोक काही नाही बा, गेलेत गेले, आपल्याला काय फरक पडतो, मेले किंवा पाणी मिळालं नाही मिळालं त्यांना काय घेणं. हो हो हो. आणि तशा 1-2 लोक मरतील तेव्हा त्यांना जाग येईल, तोपर्यंत जाग येणार नाही दादा, अशी परिस्थिती.
बागलाण तालुक्यातील कोटबेल येथील नळी धरणाच्या सांडव्यावर बसवलेल्या अनधिकृत लोखंडी गेट्समुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोटबेल आणि गोराणे या गावांना समान पाणी वाटप व्हावे यासाठी नळी धरणाच्या सांडव्यावर बसवलेली दोन्ही गेट्स तात्काळ काढणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. या गेट्सचा वापर करून काहीजण पाण्याचा प्रवाह कृत्रिमरित्या वळवतात, ज्यामुळे गोराणे गावात पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. 4 ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टी दरम्यानही विभागाचे कर्मचारी तेथे हजर असतानाच पाणी गोराणेकडे सोडण्यात आले. मात्र कर्मचारी निघताच गेट बंद करून पाण्याचा प्रवाह थांबवण्यात आल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. सांडव्यावरील गेट्स काढून पाण्याचा मुक्त प्रवाह सुरू न केल्याने गोराणे सरपंच व ग्रामस्थांनी आज 6 ऑक्टोबरपासून सटाणा येथील वनपरिक्षेत्र कार्यालयासमोर भर उन्हात आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. उपोषणास 5 तास उलटले, मात्र संबंधित विभागाचे कोणतेही अधिकारी उपस्थित न झाल्याने उपोषणकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
अनेक वर्षापासून हा नळी धरणाचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. 2002 साली या नळी धरणावर अनधिकृतपणे भिंत टाकण्यात आली. त्यावेळेस सुद्धा वन विभागाने दुर्लक्ष केलं. ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले पाहिजे किंवा ज्या लोकांवर कार्यवाही झाली पाहिजे ती कार्यवाही झाली नाही. त्यानंतर आम्ही 2019 साली आंदोलनं केले, उच्च न्यायालयाकडे गेलो. न्यायालयाने आदेश केले की या दोन्ही गावांमध्ये पाणी समान पद्धतीने वितरण झालं पाहिजे. त्याच्यासाठी तहसीलदार साहेबांना हेड केलं आणि तहसीलदार साहेबांनी आदेश केलेले असताना सुद्धा वन विभाग त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अनेकदा आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना विनंती केली की ज्या लोकांच्यामुळे आम्हाला आमच्या गावावर कृत्रिम दुष्काळ येतोय, आमच्या परिसरावर कृत्रिम दुष्काळ येतोय, त्यांच्यावर कार्यवाही करा. पण आजपर्यंत वन विभागाने एक कागद उचलून त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. आजही पूर्ण महाराष्ट्र ओल्या दुष्काळामध्ये दिसतो आहे, पण माझं गाव त्या ठिकाणी प्रत्येक धरण कोरडं आहे. आणि म्हणून आज आम्ही पूर्ण गावकरी, पूर्ण परिसरातील लोक या ठिकाणी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, ते गेट बंद होत नाही, समान पाणी वाटप होत नाही, तोपर्यंत आम्ही आज या कार्यालयाच्या बाहेर जाणार नाही. एक उपोषण करू, न्याय घेऊन जाऊ. एक तर आमची अंतविधी या कार्यालयाच्या बाहेरून निघेल. मागच्या एक महिन्यापासून मी वन विभागाच्या कार्यालयामध्ये खेट्या मारतोय, पण RFOची भेट होत नाही. RFO continuous बाहेर आहेत. त्यांनी एकदा आपल्याला सांगून टाकलं पाहिजे की महिन्यातनं या तारखेला एक दिवस माझी भेट होत जाईल, तरी सुद्धा आमचा तालुका त्यांना मान्य करेल, पण त्यांनी कमीत कमी सांगितलं पाहिजे ते कोणत्या दिवशी या कार्यालयामध्ये हजर राहतात. आज मी महिन्यापासून चकरा मारतोय, पण RFOची भेट होत नाही, ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. RFOनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, बागलाणच्या प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
गेल्या अनेक वर्षापासून हा जो नळी धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे, हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. अनेक आंदोलनं झाले, अनेक लोकांनी त्या धरणाच्या पाण्यासाठी मार खाल्ला. हे असं घडत राहिलं आणि असं घडत राहिल्यामुळे वास्तविक तसं पाहिलं तर ही जलसंपत्ती सरकारची संपत्ती आहे, ही जनतेला वाटप केली पाहिजे. एकाच्याच अधिकार याच्यावर राहता कामा नये आणि याच्यासाठी कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्या पाण्याचं दुष्काळी भागासाठी समान वाटप करून दिलं होतं. असं असताना ज्या शिवारात हे धरण आहे, ज्या शिवारात या पाण्याचा स्रोत आहे, त्या ठिकाणी अनधिकृतपणे त्या ठिकाणी वन विभागाची परवानगी न घेता त्या ठिकाणी वन कार्यालयाने बांधकाम केलं, हे मुळातच चुकीचं होतं. असं असताना सुद्धा आम्ही सगळ्यांनी समझोता करून कोर्टामध्ये हे प्रकरण टाकलं. कोर्टाने समान पाणी वाटप केलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली असताना मात्र तरीही वन अधिकाऱ्यांकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. तहसीलदारांकडे आम्ही गेलो, तहसीलदारांनी वन अधिकाऱ्यांना प्रतिक्रिया दिल्यात की अशा आदेश दिले की अशा प्रकारे हे समान पाणी वाटप आपण आपल्या कार्यालयामार्फत करून द्यावं आणि जनतेचा प्रश्न मिटवावा. पाणी असून एकाच बाजूला एकाधिकारशाहीने वळवलं जातं, याच्यावर काहीतरी नियंत्रण आणलं पाहिजे. <coughs> हे नियंत्रण जोपर्यंत हे अधिकारी आणत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण या ठिकाणी उपोषण करू आणि या गलथान कारभाराला आम्ही वाचा फोडू आणि मी या कार्यालयाचा जाहीर निषेध करतो. आम्ही सर्वजण निषेध,
वन विभागाचा वन विभागाचा पाणी आम्हाला पाणी आम्हाला.
जाहीर निषेध. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.